नमस्कार, आज मी शेतामध्ये आली आणि माझ्या वावरामध्ये मला हरभरा दिसला लहान लहान. आणि या लहान लहान हरभरा असल्या म्हणजे याची शेंडे शेंडे खुडून याची भाजी मस्त होते. अशा शेंडे शेंडे खुडायची म्हणजे हरभरा फरायतो आणि याची भाजी पण खूप चविष्ट होते खायला. तर आज मी ही भाजी तुम्हाला करून दाखवणार, तुम्ही बघा. मी भाजी करणार हरभऱ्याची, खुडून आणली वावरातून आणि मिरच्या कापून घेतले 4-5 आणि कांदे कापून घेतले. आता तेल टाकतो, कढईमध्ये तेल टाकलं थोडंसं, त्यामध्ये पहिली मिरच्या टाकायच्या. हे माझा मुलगा आहे, तो काही करू देत नाही आहे. याला पहिले कांद्याला लढवलं, आता चूल लढू राहिली. हे बघा, हे डोळ्यात धुपट गेलं, त्यामुळे अश्रू कांदा चिरल्यामुळे त्यामुळे. अरे बापरे, चुलीवर करणं काही सोपं नाही भाऊ, पण खायला चव येते एकदम मस्त. असं मस्त कांदा होऊ द्यायचा, लालसर लालसर होऊ द्यायचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं थोडंसं आणि आता आपण भाजी टाकून घेऊया. ही भाजी धुवायची नाही, ही पाणी सुटते.
तर या भाजीमध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण त्यामुळे या भाजीची पूर्ण चव बदलून जाते. तर मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि वावरातून जास्तीत जास्त भाजी खुडून आणायची, म्हणजे तुम्ही उलशिकच आणसाल मूठभर तर ती घासभरच होते. ही भाजी जास्तीत जास्त खुडून आणायची, कारण ही भाजी शिजल्यानंतर थोडीशीच होते, म्हणजे पूर्ण चिमून जाते. त्यामुळे जास्ती भाजी खुडायची. भाजी खुडल्यामुळे हरभऱ्याला काही नुकसान होत नाही, हरभरा मस्त खुडल्यामुळे फरायतो आणि त्याला जास्तीत जास्त गाठे पण लागतात.
ह्याला जास्त साहित्य नाही लागत, कमीत कमी साहित्यात होते. कांदा मिरच्या झालं, हरभऱ्याची भाजी तयार. आणि खायला पण एकदम चविष्ट, कशासोबतही खाऊ शकता तुम्ही, पोळीसोबत, भाकरीसोबत. तर आपली भाजी झाली आहे तयार. तर हे बघा, मी आता यांना खायला देते. वावरात असल्यामुळे साहित्य नाही इथं बरंचसं, याच्यावर देते आता.
बाबू
हे घ्या. घ्या जी.
भाजी केली, कशी झाली तो भाजी?
भाजीत लय बढिया झाली.
पा बरं.
वावरातला तेच तर फायदा आहे. आणली कायची भाजी तोडताड करून खाणं चालू.
पा बरं, हे बघा भाजी.
एकच ट्राय करून बा म्हणे भाजी.
एक वेळेस ट्राय करून बघा, करून तर पा.
खाऊन बा बा हे कशाला बा.
एक नंबर होते.
हा.
हे बघा.
काय काय काऊन? हे बा बाई खाते आपली.
त्यानंतर हा तिखट खात नाही, तो खातो, छोटा असून तो खातो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑल ओव्हर सेट करा. धन्यवाद.